रायगड महाराष्ट्रासह देशविदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल दाबायला विसरू नका कांदलवनाची बेकायदेशीर कत्तल करून लाखोंची रॉयल्टी बुडविणाऱ्यांना महसूल विभागाचा अभय रॉयल्टी बुडवून होणाऱ्या भरावाकडे प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष बोरली कोल मांडला गावकरी संतापले कारवाईची जोरदार मागणी कारवाई न झाल्यास प्रांत कार्यालयावर काढणार मोर्चा कांदळवनांवर मातीचा मोठा भराव सात एक वर भुमा भराव एकर जमिनीवर अनधिकृत महसूल विभाग खडबडून जागे रायगडच्या मुरुड तालुक्यातील कोल कोलमांडले गावात काही भूमाफियांनी भु, भु, सात एकर एक कांदळवन असलेल्या जमिनीवर अनधिकृत भराव केल्याने येथील जैवविविधता धोक्यात आली आहे इतकंच काय तर भविष्यात संपूर्ण गावच पाण्याखाली बुडणार असल्याची भीती गावकऱ्यांना सतावत आहे या प्रकारानंतर स्थानिकांनी अनधिकृत भराव करणाऱ्या भूमाफिया विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय अनधिकृत भरावामुळे गावच्या कांदळवन प्रजातीची हजारो झाड या मातीत गाडली गेल्याने वन विभागाने देखील या भागाची पाहणी केली आहे बॉम्बे पर्यावरण ॲक्शन ग्रुप कडून कांदळवन सुरक्षा ॲपकडे या संदर्भात तक्रार केली होती त्यानंतर जिल्ह्यातील प्रशासन खडबडून जागं झालं आहे प्रांत विभागाने या भागाची पाहणी करून पुढील कारवाई करणार असल्याचं आश्वासन गावकऱ्यांना दिलं आहे सावंत न्यूज ब्युरो रायगड बस बस। पंनी गेली पाहिजे आमचा विचार आहे आमचा विचार आहे गाय गाय पंचायत आले होता एक आम्ही काय एवढं तुम्ही चार बार खात नाही आमचा कोण देखते कोण देखते आम्ही रात्री झोपणार आणि उठायनारा आपण घेऊन जाणार आम्ही धरणार बोलत नाहीये आता नाही आहे आपण जाणार नाही चाललो आहे सगळे जंगल होते पाणार नाही राहणार सगळे आपला गाव ताई काय नाव आपलं आणि काय एकूणच परिस्थिती आणि काय तक्रार आहे आपली मी ग्रुप ग्रामपंचायत बोलली सरपंच बोलते प्रथम नागरिक म्हणून मी सांगते की आज ह्या कोळी समाजाचा ह्या जागेवर जे मँग्रोव्ज आहे ह्याच्यावर भराव टाकलेला आहे त्या भरावा भरावामुळे कोळी समाजांचा नुकसान झालं झालेलं आहे हे कोळी समाज कोळी समाज अग्री समाज आणि अग हे आदिवासी सगळी लोकं इथे चिंबोरी कालवं वेगवेगळ्या मच्छी पकडण्यासाठी येत एत, येतात पण त्यांचा आज आज परिस्थिती झालेली आहे या भरावामुळे त्यांच्यावर बिकट परिस्थिती आलेली आहे दुसरं सांगायचं म्हणजे पावसाळ्याच्या वेळेस समुद्राचं पाणी नदीचं पाणी नंतर खाडीचं पाणी हे एकत्र येतं आणि त्याच्यामुळे भराव हा जर भराव टाकला तर ते पाणी कुठे जाणार आणि पाणी जर साचला तर आपल्या गावाला धोका आहे बोली गावाला धोका आहे त्याचा बोली गावाला आहेच पण बोली बांधव आहेत जे किनाऱ्यावर बोटी मलावतात पावसाच्या वेळेला ते बोटी जर वाहून गेले तर काय करणार तर काय नाव आपलं आणि काय सांगाल काय नेमकी तक्रार आपण प्रशासनाकडे केलेली आहे काय वस्तुस्थिती आहे या ठिकाणी मी अनिल पंडित बॉम्बे एन्व्हायरमेंटल ॲक्शन ग्रुपमधून आमच्याकडे इकडच्या काही लोकल्स बोर्ले आणि बोर्ले गावातनं काही तक्रारी आल्या होत्या त्या तक्रारीनुसार ऑनलाईन कंप्लेंट आम्ही मँग्रो सेल डिपार्टमेंटला केली मँग्रो सेलकडनं आज त्याची साईट व्हिजिट झालेली आहे आणि साईट व्हिजिटमध्ये आम्ही निदर्शनास असं आलेलं आहे की मोठ्या प्रमाणावर कांदळवनावर इथे भराव टाकण्यात आलेला आहे आणि अनधिकृत भराव टाकलेला आहे त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणावर साईडला ट्री कटिंगसुद्धा झालेली आहे या कुठल्याही ट्री कटिंगचं परमिशन आत्तापर्यंत घेतलेला नाही असा आमचा अंदाज आहे मँग्रो जर भराव झालेला आहे हा तो सरळ सरळ दिसतोच आहे आणि तो पूर्णपणे अनधिकृतपणे आहे त्याप्रमाणे आज सर्कल ऑफिसर इकडचे सरपंच मॅडम मँग्रो सेल डिपार्टमेंटची माणसं फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं आणि पोलीस डिपार्टमेंटची माणसं आणि आम्ही स्वतः येऊन ही साईट विजिट कंप्लीट करत आहे आणि पूर्णपणे हा मँग्रोव वर टाकलेला भराव आहे अनधिकृत आहे असा आमचा इथे आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे सहा ते सात गट नंबर दिलेले आहेत त्या गट नंबरवर आज झालेला आहे भराव काय काय मागणी आहे आपल्या भराव जर अनधिकृतपणे झालेला आहे तो पंचानवेव्या मध्ये सिद्ध होईलच रेस्टोरेशनसाठी पुन्हा सरकारने डिपार्टमेंटने प्रयत्न करावेत काय का नाव आपलं आणि काय परिस्थिती सध्या इथं झालेली आहे नाव काय तुमचं लक्ष्मी गोपीचंद कोटकर हां इथे खाडी आहे आम्ही जवळ खाडीच्या तर इथे भराव केला आहे तो हटला पाहिजे एवढ्याशा एवढं वर्ष नव्हता आमच्या जवळ खाडीच्या जवळ होडे असतात सध्याच आमच्या गावामध्ये पाणी येते आम्ही पळापळ होतो आणि आता हे पूरपाणी वाढला तर आमची घरंच उपटून जातील आमची मुलाबाला इथे नाही मुंबईला आम्ही जर वाहून गेलो त्या मुलांना दिसू <laughs> <laughs> काय बस काय नाव आपलं आणि काय परिस्थिती झाली या ठिकाणी माझं नाव प्रेमा गुप्चंद सुणेकर आता एवढे वर्ष आमचे आमची को बांधव आगरी सोसुरेकर म्हटलं म्हणजे सगळी लोकं मच्छी पकडायला येतात आणि ह्याच्यावर लोकांचा उदरनिर्वाह होतो हां पण आता हा भर टाकल्यामुळे हा भराव टाकल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे लोकांच्या फोटावर पाया आलेले आहेत हां त्याच्यानंतर आता हा जर भर ह्या भरवामुळे जर पाणी भरला आणि पाणी जर गावात शिरला तर आमच्या लोकांचं मोठं नुकसान होणार आहे आणि आमच्या लोकांचाच नाही आमच्या कोळी बांधवांचा सगळ्यांचा जे कोणी नाकवा लोक आहेत ज्यांच्या होड्या आहेत हां त्या होड्यांनासुद्धा म्हणजे धोका आहे तर ह्याचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलाच पाहिजे हे हटवलंच पाहिजे अतिक्रमण हटवलंच पाहिजे ह्यांचा बस सर काय सांगाल आज आपण या ठिकाणी बोरली मांडला इथे आलेला आहात काय तक्रारीच्या अनुषंगानं परिस्थिती आहे काय नाव आपलं संजय जगन्नाथ जाधव वन अधिकारी रोहा अतिरिक्त कार्यभार कार्यभार अलिबाग आमच्याकडे अलिबाग कांदळ कक्ष इथे मॅग्रोसेल ॲपवर तक्रार आल्यानुसार आणि इथं आम्ही जागेवर आज दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी स्थळ पाणीसाठी मंडळ निरीक्षक पो सहायक पोलीस निरीक्षक सरपंच पंडित साहेब आणि प्रादेशिकचे स्टॉप आणि आमचे सहकारी हे जाग्यावर आल्यानुसार स्थळ पाणी केले असता गावकऱ्यांचे गावकरी लोक आणि महिला मंडळ यांच्या संयुक्तिक पाणीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या म्हणजे प्रायव्हेट जागेत किंवा सरकारी जागेत इथं मातीचा कांदामुळे भराव केलेला आहे आणि त्यानुसार त्यांचे मागणी आहे का ती माती काढावे असं त्यांचं हे आहे त्यानुसार आम्ही आमच्या सर्चनुसार काय जे होईल त्याच्यानुसार आम्ही आम्ही रिपोर्ट सादर करू आम्ही